नमस्कार. सत्यव्रत चॅनेलच्या You Be The Third Umpire या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आजच्या या कार्यक्रमामध्ये अंधभक्त कसे तयार होतात याची मानसशास्त्रीय आणि शरीरशास्त्रीय कारणं आपण बघणार आहोत. बदमाश आणि अशिक्षित नेते जनतेला फसवून अनेक वर्ष राज्य कसं करू शकतात हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंय. मॅकिआव्हेली या इटालियन चाणक्यानं जनतेला हे बदमाश नेते नक्की कोणकोणत्या मार्गाने फसवतात याची यादीच दिलेली आहे. वेगवेगळे जुमले हवेत पसरवत राहणे, प्रजेमध्ये भीतीचं वातावरण पसरवणे, आपल्याशिवाय हा देश चालवायला दुसरा कोणीही लायक नाही असा प्रचार करत राहणं, आपल्या समर्थकांच्या टोळ्या तयार करणं, देशामधील एखादी जमात घेऊन तिच्याविषयी द्वेषभाव आणि क्रोधभाव पसरत राहणं, असे अनेक मार्ग जनतेला फसवण्यासाठी वापरले जातात असं मॅकिआव्हेलीने नमूद केलेलं आहे. मॅकिआव्हेलीचे विरोधक अनेक शतकं म्हणत आले आहेत की मॅकिआव्हेली म्हणतो एवढी जनता मूर्ख कशी असेल. शेवटी एक कलेक्टिव्ह शहाणपण समाजामध्ये असतंच की. यावर जगामधील विचारवंतांमध्ये खूप चर्चा झालेली आहे. 20व्या शतकामध्ये जगाने हिटलर, मुसोलिनी आणि माओ यांची उदाहरणं बघितली. हे तिघही एक नंबरचे बदमाश आणि क्रूरकर्मे होते. तिघेही जवळपास अशिक्षित होते. खऱ्या शिक्षणाचा गंधही या तिघांना नव्हता. तरी या तिघांनी अनेक वर्ष राज्य केलं. सगळा समाज भीती आणि क्रोधाच्या खाईमध्ये लोटला गेला. पण तरीही त्या त्या देशातल्या जनतेला अनेक वर्ष हे लोक मूर्ख आहेत हे कळलं नाही. हा नेता नाही तर कोण, हा नेता नाही तर आपल्या देशाचा तारणहार कोण, असं ही जनता अनेक वर्ष स्वतःलाच विचारत राहिली. जनता या नेत्यांची अंधभक्ती करत राहिली. या नेत्यांच्या मागं आंधळेपणाने जात असताना स्वतःला पराकोटीच्या हिंसक अशा वातावरणामध्ये ही जनता लोटत राहिली. ही सगळी उदाहरणं बघितल्यावर मॅकिआव्हेली म्हणतो आहे त्याला काही अर्थ आहे असं 20व्या आणि 21व्या शतकातील अनेक मानसशास्त्रज्ञांना वाटू लागलं. माणसाच्या वर्तनाचा आणि मेंदूचा अभ्यास करून जनतेच्या या मूर्खपणाचा काही अर्थ लावता येईल का असा विचार सुरू झाला. गेले एक शतकभर अंधभक्त का तयार होतात हा विचार जगभरच्या मानसशास्त्रज्ञांनी केलेला आहे. हा सर्व विचार आपण या आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मॅकिआव्हेलीच्या विचाराला काही मानसशास्त्रीय आणि शरीरशास्त्रीय आधार आहे का हे आपण पाहणार आहोत.
भीती घालणे आणि भीती दाखवणे हे बदमाश आणि अशिक्षित नेत्यांचे लाडके खेळ असतात. समाजातील एखादा समूह घ्यायचा आणि हा समूह आपल्या देशाला कॅन्सर सारखा पोखरतो आहे अशी भीती घालायची, असा हा खेळ असतो. उदाहरणार्थ हिटलरनं ज्यू समाजाची भीती जर्मन ख्रिश्चन जनतेला घातलेली होती. दुसरं म्हणजे आपल्या समर्थकांच्या टोळ्या तयार करून समाजात आपली भीती पसरवायची, हा या लोकांचा दुसरा लाडका खेळ असतो. जे जे कोणी विरोध करतील त्यांच्या विरुद्ध शाब्दिक आणि अगदी शारीरिक सुद्धा हिंसा करायची अशी यांची नीती असते. म्हणजे एका बाजूला आपल्या भक्तांना भीती घालायची आणि मग या भक्तांचा उपयोग करून आपल्या विरोधकांना भीती घालायची, अशी ही दुहेरी नीती असते. भीतीचा उपयोग आणि अंधश्रद्धा असलेल्या अंधभक्तांच्या टोळ्यांचा उपयोग असे या बदमाश नेत्यांच्या सत्ताकारणाचे दोन आधारस्तंभ असतात. यातल्या भीती आणि अंधभक्ती या विषयाचा विचार आज आपण करणार आहोत. पुढच्या भागामध्ये आपण झुंडीचं मानसशास्त्र आणि अंधभक्ती याचा विचार करणार आहोत. डॅनियल कानेमन या अमेरिकन सायकॉलॉजिस्टनं माणूस भीतीच्या इतका आहारी का जातो याचा अभ्यास केला. माणसाच्या निर्णय प्रक्रियेवर भीती कसा प्रभाव पाडते हे डॅनियल कानेमननं जगाला दाखवून दिलं. त्याला पुढे 2002 साली नोबेल पारितोषिक सुद्धा दिलं गेलं. कानेमनने दाखवून दिलं की काहीतरी गमावण्याची भीती मानवामध्ये अतिशय प्रखर स्वरूपामध्ये असते. उदाहरणार्थ 100 रुपये गेल्याचं दुःख 100 रुपये मिळाल्याच्या आनंदापेक्षा खूप जास्त असतं. मानवाच्या या स्वभावामुळं आपला समाज धोक्यात आला आहे असं सांगितलं की बहुतांश लोकांचा त्यावर विश्वास बसतो. लोक त्याच्यावर फारसा विचारच करत नाही. दुसरं म्हणजे कानेमननी दाखवून दिलंय की मानव दोन प्रकारांनी विचार करत असतो, दोन मार्गांनी विचार करतो. पहिला मार्ग म्हणजे पटकन भावनिक दृष्ट्या विचार करून निर्णय घेण्याचा असतो आणि दुसरा मार्ग शांतपणे सारासार विचार करून निर्णय घेण्याचा असतो. पहिला मार्ग शॉर्टकटचा असतो. भीती वाटली की माणूस या मार्गाचा अवलंब करतो. भीती वाटलेला माणूस दुसऱ्या शांत मार्गाचा अवलंब करू शकत नाही, दुसऱ्या शांत मार्गाने विचार करू शकत नाही.
इथं मानवाच्या मेंदूमधल्या ॲमिगडाला नावाचा भाग फार महत्वाची भूमिका निभावतो. ॲमिगडाला हा मेंदूचा फार महत्वाचा भाग आहे. भावनिक निर्णय घेणे, भावनांच्या स्मृती साठवून ठेवणे ही कामं ॲमिगडाला करतो. भीतीचे ट्रिगर्स ओळखण्याचं काम सुद्धा ॲमिगडाला करतो. सामाजिक व्यवहारामध्ये सुद्धा माणसाला सतर्क ठेवण्याची जबाबदारी सुद्धा ॲमिगडालावर निसर्गानं सोपवलेली आहे. एकंदर माणसाच्या सर्व्हायव्हलच्या संदर्भामध्ये या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या असतात आणि ही सगळी जबाबदारी निसर्गानं ॲमिगडालाला दिलेली आहे. माणूस जेव्हा शांतपणे सारासार विचार करून निर्णय घेत असतो तेव्हा बाहेरच्या जगाकडून येणारी संवेदना पहिल्यांदा मेंदूच्या विचार करणाऱ्या भागाकडे जाते. तिथे त्या संवेदनावर विचार केला जातो आणि मग तिथून ती संवेदना ॲमिगडालाकडे पाठवली जाते. परंतु माणसाला जेव्हा भीतीची संवेदना प्राप्त होते तेव्हा ती पहिल्यांदा डायरेक्ट ॲमिगडालाकडे जाते. ती संवेदना प्राप्त झाल्या झाल्या ॲमिगडालाला त्या संवेदनेवर जी काही प्रतिक्रिया द्यायची असते ती देऊन ॲमिगडाला मोकळा होतो. मग नंतर ती संवेदना मेंदूच्या विचार करणाऱ्या भागाकडे पाठवली जाते. इथं प्रतिक्रिया आधी आणि विचार नंतर अशी ही व्यवस्था असते. आता याचं उदाहरण द्यायचं झालं तर अंधुक प्रकाशात तुम्ही रस्त्यावर चालत असताना दोरी जरी दिसली, म्हणजे रस्त्यावर पडलेली दोरी जरी दिसली तरी ॲमिगडाला पटकन उडी मारून दूर जाण्याची कृती माणसाकडनं करून घेतो आणि मग मेंदूकडे ते सगळं चित्र पाठवलं जातं आणि नंतर मेंदू त्यावर नीट विचार करून ठरवतो की ती दोरी आहे की तो साप आहे. मॅकियावेलीच्या बदमाश नेत्यांनी माणसाची ही प्रवृत्ती हेरलेली असते, मानवी मेंदूची ही प्रवृत्ती हेरलेली असते. भीती दाखवली की माणसं विचार न करता भीतीच्या आहारी जातात, हे या हुशार आणि बदमाश नेत्यांनी हेरलेलं असतं. एखाद्या माणसाला एखाद्या समूहाविषयी सतत भीती दाखवत राहिलो की तो विषय आला की त्या माणसाचा ॲमिगडाला पटकन ऍक्टिव्ह होतो. त्या माणसाच्या मनामध्ये भीतीची सणक उठते. मग याच धर्तीवर सगळ्या समाजाला सतत भीती दाखवत राहिलं की समाजातील निदान 30% तरी लोक त्या व्यक्तीप्रमाणे या भीतीच्या सुद्धा आहारी जातात. सतत भीती दाखवत राहिलं की लोक भीतीच्या जास्त जास्त आहारी जात राहतात. असं झालं की माझ्याशिवाय दुसरा कोण तुम्हाला या भीतीतून वाचवणार आहे या प्रचाराला हे सगळे लोक, हे भ्यालेले लोक बळी पडू लागतात.
या भयानक कॅन्सर सारख्या समूहापासून आपल्याला वाचवू शकणाऱ्या नेत्यावर हे लोक, हे भ्यालेले लोक जास्त जास्त अवलंबून राहू लागतात. कानेमन म्हणतो त्याप्रमाणे हे सगळे लोक या संदर्भात भावनिक निर्णय शॉर्टकटच्या मार्गाने घेऊ लागतात. पहिल्यांदा अमिगडाला, त्याची प्रतिक्रिया आणि नंतर विचार या मार्गानं निर्णय घेऊ लागतात. ज्यू समाजाची भीती दाखवलेले जर्मन लोक हिटलरवर भावनिकदृष्ट्या जास्त जास्त अवलंबून राहू लागले. हिटलर मूर्ख आहे, आक्रस्ताळा आहे, क्रूर आहे, हे त्याच्या भाषणांमध्ये रोज तर समाजाला दिसत होतच. याबाबत तो अनेक वेळा उघडा पडत होता, परंतु त्याच्या भजनी लागलेल्या जर्मन भक्तांना त्याविषयी काहीच वाटेनासं झालेलं होतं. बाकी काही असलं तरी हा माणूस देशासाठी आवश्यक आहे असा भावनिक विचार हिटलरचे भक्त करत राहिले. खरं तर ज्यू लोक त्यावेळी जर्मनीमध्ये 1% सुद्धा नव्हते, पण जर्मन जनतेला ज्यू लोकांविषयी इतकी भीती घातली गेली होती की बहुतांश जर्मन जनता सारासार विचार करण्याच्या पलीकडे गेलेली होती. दुसरा असा आहे की भीतीमधून राग तयार होतो, क्रोध तयार होतो. भीतीची पुढची पायरी राग ही असते. भीती वाटली की अमिगडाला फाईट ऑर फ्लाईट he reaction देतो. भीती वाटली की त्या धोक्याबरोबर एकतर लढायचं असतं किंवा त्याच्यापासून दूर पळून तरी जायचं असतं. आता लढण्यासाठी राग हा आवश्यक असतो आणि आपल्याला पळून जावं लागलं तरी आपल्याला पळून जावं लागलं या भावनेनं आपल्याला राग येतो. त्यामुळे काही झालं तरी भीतीनंतर राग हा येतोच येतो. भीती वाटली की अमिगडाला ॲड्रिनॅलिन आणि कॉर्टिझॉल नावाचे हार्मोन शरीरामध्ये सोडायचा आदेश देतो. ही हार्मोन माणसाच्या शरीरामध्ये स्ट्रेस तयार करतात. रक्तदाब वाढतो, मसल्स टाईट होतात, मोठा ताण तयार होतो. या सगळ्यातून राग तयार होतो. हा असा ताण होणं लढण्यासाठी आणि पळून जाण्यासाठी आवश्यक असतो, परंतु या ताणाची भावना काही फार आनंददायक नसते, त्यातून रागच तयार होतो. या अर्थानं राग हा भीतीचा भाऊ असतो आणि बदमाश नेत्यांनी हे सगळं हेरलेलं असतं. हिटलर ज्यू लोकांविरुद्ध क्रोध आणि द्वेष भडकवत राहिला. हे लोक तुमची संपत्ती लुटून नेतील, सगळं जर्मन राष्ट्र ताब्यात घेऊन तुम्हाला गुलाम करतील, माझ्याशिवाय सगळे विरोधी नेते ज्यू लोकांना विकले गेलेले आहेत, अशा सगळ्या बाता हिटलर मारत राहिला. हिटलरनं जे केलं, हिटलरने जर्मनीमध्ये जे केलं तेच मुसोलिनीने इटलीमध्ये केलं.
गंमत म्हणजे या दोघांनी मॅकियावेली अगदी मन लावून वाचलेला होता. कुठल्याही राजकीय नेत्यानं मॅकियावेली वाचलाच पाहिजे असं हिटलर म्हणत असे. मुसोलिनीने सुद्धा मॅकियावेली खूप खोलात जाऊन वाचलेला होता. सत्ता मिळवायची असेल आणि टिकवायची असेल तर मॅकियावेली वाचावाच लागतो असं मुसोलिनीचं म्हणणं होतं. या दोघांनंतर आलेल्या आणि येऊ घातलेल्या जगातल्या सगळ्या हुकुमशहांनी मॅकियावेलीचा अभ्यास केलेला असतो. मॅकियावेलीचा अभ्यास या नव्या हुकुमशहांनी केलेला नसेल तरी निदान हिटलर आणि मुसोलिनी यांचा तरी अभ्यास या होऊ घातलेल्या हुकुमशहांनी नक्कीच केलेला असतो. भीती आणि आदर्शवाद यांचं मिश्रण करायला लागतं हे मॅकियावेलीने लिहून ठेवलेलं आहे. फक्त भीती दाखवायची नसते, भीती बरोबर आदर्शवाद सुद्धा असायला लागतो हे सुद्धा मॅकियावेलीने हेरलेलं होतं. नुसतीच भीती आणि भीती वाटत राहिली तर माणूस त्या भीतीविरुद्ध बंड करून उठेल, कारण ती अतिशय अप्रिय अशी भावना असते, त्रास देणारी भावना असते. सततची भीती माणसाला कुठल्याही परिस्थितीमध्ये सहन होत नाही. या भीतीपासून सुटकेची आशा आहे असं चित्र माणसाच्या मनात अंधुक का होईना तयार व्हायला लागतं. त्यामुळंच जनतेला आपल्या नेत्याविषयी प्रेम आणि भीती असं दोन्ही वाटत राहिलं पाहिजे असं मॅकियावेली म्हणतो. थोडा आदर्शवाद आणि खूप सारी भीती असं मिश्रण या दृष्टीनं अगदी परफेक्ट आहे असं मुसोलिनीचं म्हणणं आहे हे आपल्याला दिसून येतं. हिटलर आणि मुसोलिनी यांनी मॅकियावेलीची या संदर्भात अक्षरशः री ओढलेली आपण बघू शकतो. त्यांच्या चरित्र वाचलं आणि त्या काळातल्या घटना बघितल्या आणि त्यांची भाषणं बघितली की हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. ज्यू हे आपल्या समाजाचा कॅन्सर आहे हे सांगण्याबरोबरच आपला वंश जगातला सर्वश्रेष्ठ वंश आहे आणि आपण जगाचं नेतृत्व करण्यासाठी, जगाचं गुरु बनण्यासाठी या वंशात जन्माला आलेलो आहोत हे हिटलर पुन्हा पुन्हा आपल्या भक्तांना सांगत असे. भीती आणि आदर्शवाद यांचं बेमालूम मिश्रण हिटलरनं तयार केलेलं होतं. जर्मन जनतेची संपूर्ण विकट विचार क्षमता यामुळे पूर्णपणे बंद होऊन गेलेली होती. मॅकियावेली हा काही कानेमन सारखा मानसशास्त्रज्ञ नव्हता, पण भीती माणसाची विचारशक्ती पूर्णपणे बंद करते हे त्यानं हेरलेलं होतं. भीती आणि आदर्शवादाचा फॉर्म्युला जगामध्ये सगळीकडे काम करतो हे आपण बघू शकतो.
ज्यू समाजाची भीती वाटलेला जर्मन सामान्य माणूस हिटलर सारख्या मूर्खाच्या नादी लागला. कम्युनिझम आणि सोशलिझमची भीती वाटलेला इटालियन माणूस मुसोलिनी या मूर्खाच्या मागे गेला. आणि कॅपिटलिस्ट लोकांची भीती वाटलेला चिनी सामान्य माणूस माओ नावाच्या मूर्खाच्या मागे गेला. काय गंमत आहे बघा. कम्युनिझमची भीती वाटून लोक मुसोलिनीच्या मागं म्हणजे कॅपिटलिझम आणि सोशलिझमच्या मिश्रणाच्या मागं गेले आणि कॅपिटलिझमची भीती वाटून चिनी लोक माओच्या म्हणजे कम्युनिझमच्या मागे गेले. प्रजा कसलाच सारासार विचार करत नसते हे मॅकियावेलीचं म्हणणं अशा वेळेस काही क्षण का होईना आपल्याला पटायला लागतं. या सगळ्याचा फायदा हे बदमाश नेते घेत असतात. मी नाही तर कोण असा प्रचार करून आधीच डोकं बंद झालेल्या सामान्य जनतेच्या मनावर आपली अपरिहार्यता हे लोक पुन्हा पुन्हा बिंबवत राहतात. जनता ही पोपटासारखी या नेत्यांच्या विरोधकांशी भांडत राहते. सांग ना, सांग ना, आपला हा नेता नसेल तर आपल्या देशाचं कसं होईल, तुला दुसरा कोणी लायक माणूस दिसतो तरी आहे का, असे प्रश्न हे सगळे भक्त लोक आपल्या नेत्याच्या विरोधकांना विचारत राहतात. जणू काही या नेत्याच्या आधी देश चाललेलाच नव्हता आणि या नेत्यानंतर देश चालणारच नाही. डोकं बंद झालेले लोक आपल्या बुद्धीपेक्षा आपल्या बदमाश नेत्याशी जास्त जास्त लॉयल राहायला लागतात, जास्त जास्त प्रामाणिक राहायला लागतात. आपल्या बुद्धीपेक्षा आपल्या नेत्याशी प्रामाणिक राहण्यातच खरी सुरक्षितता आहे अशी भावना या भक्तांची होऊन बसलेली असते. हे आपल्याला पुन्हा पुन्हा सतत जगभर दिसून येतं. थोडंसं जगाच्या इतिहासाकडे नजर टाकली की हे आपल्याला सगळं स्पष्टपणे दिसून येतं. भीती वाटलेल्या मनाची अजून एक गोची होऊन बसलेली असते. या मनाला परिस्थितीवर म्हणजेच आपल्याला वाटणाऱ्या भीतीवर लवकरात लवकर कंट्रोल आलेला हवा असतो. भीतीचं कारण नष्ट झालेलं त्याला हवं असतं आणि त्याचबरोबर या मनानं सारासार विचार करण्याची क्षमता सुद्धा गमावलेली असते. या दोन गोष्टींचा परिणाम म्हणून अशा या भक्त बनलेल्या मनाला सोपी आणि थेट सोल्युशन्स आवडू लागतात. बदमाश नेते नेमकी हीच सोल्युशन्स प्रजेसमोर ठेवतात, भले ते खोटी असली तरी चालतात. ज्यू समाजाला लवकरात लवकर जर्मनीच्या बाहेर हाकलून दिलं पाहिजे. या जगातल्या समाजाचा जगभरामध्ये वंशच्छेद केला गेला पाहिजे, अशी चर्चा हिटलरकालीन जर्मनीमधले हिटलर भक्त करत असत.
इतके सगळे कमी संख्येने असलेले लोक जर्मनीला आणि जगाला कसे लुटू शकतील हा साधा विचारही हिटलरकालीन भक्त करू शकत नसत. याच भक्त मंडळींचे बांधव इटली आणि चीनमध्ये कसे होते हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. अगदी आज सुद्धा या जर्मन भक्तांचे आधुनिक भाऊबंद आपल्याला आधुनिक जगामधल्या सगळ्या देशामध्ये दिसून येतात. कुठल्या तरी एका समाजाच्या काल्पनिक भीतीनं गारठून गेलेले, क्रोधाच्या आणि हिंसक विचारांच्या आहारी गेलेले भक्त यांच्या मनात इतिहासाची भडक चित्र रंगवली जात असतात. त्यातून जन्मणाऱ्या सुडाच्या भावनेनं हे लोक चवताळून उठलेले असतात. सध्याच्या सोशल मीडियाच्या भडकाऊ प्रचारांनी हे लोक सतत अस्वस्थ मनस्थितीमध्ये असतात. असं सगळं झालं की लवकरच या भक्तांच्या टोळ्या तयार होतात आणि मग झुंडीचं मानसशास्त्र जन्म घेतं. मानवाचं मन भीती आणि क्रोध या दोन्ही पुढे हतबल होतं हे मॅकियावेलीने हेरलेलं होतं. डॅनियल कॅनमन आणि इतर शास्त्रज्ञांनी मानव भीतीपुढं आणि क्रोधापुढं हतबल कसा होतो हे मानसशास्त्राच्या आणि शरीरशास्त्राच्या पातळीवर सप्रमाण उलगडून दाखवलेलं आहे. हिटलर सारखे नेते मानवाच्या समाजाच्या या वीकनेसचा, या दुर्बलतेचा अत्यंत क्रूरपणे आणि निष्ठुरपणे फायदा उठवतात. असो, थोडक्यात बघायचं तर हा सगळा विषय असा आहे. हे सगळं खरं आहे का? मॅकियावेली आणि कानेमन म्हणतात त्यात अर्थ आहे का? यावर तुम्ही प्रेक्षकांनी विचार करायचा आहे. You be the third umpire. या भ्यालेल्या लोकांच्या टोळ्या कशा होतात आणि या टोळ्या कुठल्या मानसशास्त्रीय कायद्यांवर चालतात हे आपण पुढच्या भागामध्ये बघू. धन्यवाद.